Hello friends, Pradnya Shendge vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहोत आत्ता सायकल खेळायला. तर हे बघा, बिटू तर सायकल खेळतोय आणि आम्ही त्याच्या मागं फिरतोय. हा खूप टाइमपास करतोय ॲक्च्युली. पुढं गाडी आली, थांब त्या गाडीला जाऊ दे, थांब पुढं डॉगी आहे, पुढून कार येते. असं टाइमपासवाला बेबी आहे आमचा. त्या बघा, चलो.
चालो चल दाखवतो जलवा दिखा, जलवा दिखा. कोण आवाज येते
ते बिटूचे पप्पा आहेत. कुठं आवाज देत आहे कोण?
तिथं नाही, तिकडे बिल्डिंग मधून कोणतरी आवाज येते.
ते बघा कुठं गेलाय तो.
हॅलो, दिसते का? ये
तर आज होती मला सुट्टी, घरातलं काम तसंच पडलंय खरं तर. दिवसभर झोपले होते मी. किचन साफ करायचंय, घर पुसायचंय, कपडे धुवायचे. हा नाही, मी दिवसभर झोपलेले का नाही?
मग दिवसभर दिवसभर झोपलेले असते.
जेवलात का मग तुम्ही? जेवले का?
हा जेवलो ना दुपारी. <laughs> जेवणापुरतेच उठले होते फक्त, जेवणापुरते जेवण बनवून परत झोपले होते.
तर मी फक्त जेवण बनवण्यापुरतं, नाश्त्यापुरतंच उठले होते. तेवढं बनवून परत खाऊन पिऊन परत झोपले. कपडे भिजायला घातलेत. तर कुत्र्याला मारायला दगड उचलून घेतले होते हातामध्ये, म्हटलं अंगावर वगैरे. आता काय झालं माहिती आहे का, एक बाईकवाल्याच्या समोर डायरेक्ट ना मागं कुत्रंच लागलं होतं. म्हटलं हे पोरगं पण फास्ट सायकल चालवते, म्हणून दगड हातात घेतलेले आहेत.
हम्म. देतो.
क्या हुआ?
हा थकला लगेच, 2 मिनिटात थकायला लागले.
आणि हा लगेचच थकतो. दररोज मला फोन करून याची कंप्लेंट सांगत असतात की हा असा करतो, हा तसा करतो. आज मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघते की हा किती त्रास देतोय ते. हे बघा, असं मेंटल सारखं गाडी सायकल हातात घेतो आणि पळतो.
सायकल चालवण्यासाठी घेतलंय पण असंच त्याला आवडते.
अरे का तसं करतो? हा मग सायकल कुठे घेऊन चालला तू? नाही, तू इकडे चल, तू इकडे ये ना. तुम्ही पप्पांना कधीच आणू देणार नाही सायकल खाली.
आणा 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 तर मागं लागणार.
बस लवकर सायकलवर. हे बघा
नसते आणली तर गोंधळ केला.
किती गोंधळ करत बसला असता रे, जर खाली घेऊन आलो नसतो तर.
मला तिथे खायचं होतं.
तिकडं नको, पण गाड्या येते, सायकल फिरवता येत नाही मग.
त्याच्या टर्न मारतात लवकर, तिथे दिसत नाही.
हा येतोय बस स्टँड मारतात.
ते गाड्या लोक फास्ट चालत होते.
हा ठीक आहे, बसतो. हो जाईल.
एवढा मोठा मोकळा रोड आहे, उलट आम्हाला असं असतं तर आम्ही तर बाहेर घरातच गेलो नसतो ना.
हॅलो.
हे असं का झालं?
तर
अंधार आला म्हणून झालं.
अंदर झाला असं.
हे बघा, आता संध्याकाळ व्हायला लागली.
7 वाजले असतील.
7 वाजले, सनसेट झालंय.
मोटर लावून आली आहे, 4 मिनिट राहिले. तिथं टायमर लावलेला आहे याच्यामध्ये. 4 मिनिट राहिले, 4 मिनिटांनी मोटर बंद करायची.
आम्ही तर फुल बॅट खेळायला आलतो.
हा, पण बॅडमिंटन खेळतो, व्हिडिओ काढायलाच कोण नाही, त्याच्यामुळे तो राहतो व्हिडिओ ते काढायचं.
बॅडमिंटन. मस्त खेळलो आम्ही खूप दिवसातून.
काय होतंय?
कधी खेळायचं बॅडमिंटन आपण? हं?
भांडे बिंडे तसेच पडलेले आहेत. <laughs>
Working woman.
जाऊ दे, बोलले असते पण जाऊ दे. तर मित्रांनो, आता थोडं व्हिडिओ यायचं कमी झालंय, कारण की माझं म्हणजे मी सध्या खूप बिझी आहे, म्हणजे खूप बिझी आहे मार्च एंडमुळे. तर त्याच्यामुळे टाईम नाही भेटत आहे व्हिडिओ वगैरे करायला. ठरवलं होतं आज व्हिडिओ करेल म्हणून, पण अंगात आळस विकेंडचा दिवस, आठवडाभर काम केलेलंच, तर आळस आळस खूप असल्यामुळे काही व्हिडिओ काढला नाही. <clears throat> बघू, जसं जमल तसे मी तुम्हाला शॉर्ट्स माझे बघायला भेटतील ॲज पर कन्व्हिनियंट टाईम. ऑफिसमध्ये नाही त्या गोष्टी करू वाटत, कारण की कॅमेरे चालू असतात, उगं हाताने प्रॉब्लेम्स क्रिएट करायला नको म्हणून. तर चला मित्रांनो, हा बघा आला इथे हा. तर माझा हात दुखतोय, त्यामुळं बाय. जर चॅनलवरती आमच्या नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि लाईक आणि शेअर आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करा.
ह्या गोष्टी तुम्ही फार विसरता. Okay bye. तर तो बघा कसा खेळतोय. चलो बाय.